प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 24 फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताकडे एक माणूस येतो अशासाठी की त्याच्या मुलाला, तो जणू काही फेफरेकरी असतो किंवा त्याच्यामुळे एक आत्मा लागलेला असतो, तो कधी कधी पाण्यात पडतो, कधी कधी अग्नीत पडतो, कधी कधी त्याचा नाश होऊ शकतो. हे सगळं त्याने पाहिलेलं आहे. म्हणून येशूचे शिष्य त्याला भेटताबरोबर तो त्यांच्याकडे गेला आणि त्यांना विनंती केली की ह्याला बरे करा, परंतु ते बरे करू शकले नाहीत. म्हणून तो प्रत्यक्ष येशूकडे आला आणि येशूला देखील त्याने सांगितलं, येशू, मी तुझ्या पाया पडतो, मला क्षमा कर, परंतु माझ्या ह्या मुलाला वाचव. कारण त्याला ठाऊक होतं की येशू नक्कीच बरं करेल. परंतु जेव्हा शिष्याने त्याला विचारलं की आम्ही त्याला का बरे करू शकलो नाही, तेव्हा येशूने सांगितलं की त्यासाठी तुमच्याकडे प्रार्थना आणि विश्वास भक्कम असले पाहिजेत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, जे प्रेषितांना शक्य नाही ते येशूला शक्य होतं, कारण येशू साक्षात परमेश्वर होता. आणि आजच्या पहिल्या वाचनात सांगितल्याप्रमाणे या परमेश्वराने जेव्हा ही पृथ्वी, हे विश्व निर्माण केलं तेव्हा किती महान केलेलं आहे, कारण त्या आकाशाची उंची, लांबी, रुंदी किंवा पृथ्वीची लांबी, रुंदी कोणीही मोजू शकत नाही की ह्या विश्वामध्ये किती महासागर आहेत आणि विशेषतः ह्या पृथ्वीमध्ये केवढं ज्ञान आहे. त्या ज्ञानाचा सुगावा माणसाला कसा लागणार? आणि म्हणून माणसाने त्या देवाकडे वळलं पाहिजे आणि त्या देवाकडून त्याच्या <coughs> विश्वासाद्वारे त्याने आपल्या जीवनामध्ये ह्या जगातील जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण त्या परमेश्वराचं ज्ञान इतकं अगाध आहे, इतकं महान आहे आणि त्याची सगळ्याची आपल्या स्वतःच्या आध्यात्मिक जीवनासाठी, तारणासाठी गरज आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराने हे जे विश्व निर्माण केलं आहे त्यावरून आपल्याला दिसेल की परमेश्वराचं सामर्थ्य किती महान आहे आणि येशू काहीही करू शकतो. म्हणून आपण प्रत्येक गोष्टीत येशूकडेच वळलं पाहिजे आणि येशूकडे आपण त्याचं ज्ञान जे आहे ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण त्यासाठी आपण विसरू नये की आपल्याला देखील प्रार्थना, आपला विश्वास, आपला आध्यात्मिक जीवन ह्याची गरज आहे. आणि म्हणजे आपलं संपूर्ण जीवन हे परमेश्वराला अर्पण करणे ह्यातच माणसाचं शहाणपण आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण परमेश्वराला सांगूया की आमचा विश्वास वाढव. जसं त्या माणसाने सांगितलं की प्रभू, माझा विश्वास वाढव, म्हणजे त्याला ठाऊक होतं माझा विश्वास कुठेतरी कमी पडतो आणि आपल्या प्रत्येकांचा विश्वास कमी पडतो. म्हणून आपण त्या देवाकडे आपल्या प्रार्थनेद्वारे, नैतिक जीवनाद्वारे, जेव्हा जीवनात संघर्ष येतात त्यावेळेला आपल्या जीवनात विश्वास कसा वाढेल आणि त्या संघर्षातून आपण कसे पार पडू याचा विचार केला पाहिजे.